सर्व अंगाचे कान या ठिकाणी तू करायला पाहिजे. सर्व अंगाचे कान असं असणार काय म्हणजे काय, हे मन असं असणारं फार या ठिकाणी हलकट म्हणतात या मनाला. मन असं असणारं फारच एका क्षणामध्ये कुठे जाईल काहीच एक सांगता येत नाही. म्हणून दत्त महाराज सांगू लागले की बाबा सर्व अंगाचे तू कान कर तरच असं असणार हे परज्ञानाचा बोध काय आहे ते तुला कळेल, अन्यथा मुळीच या ठिकाणी कळणार नाही. जरासं जरी तुझं लक्ष इकडे तिकडे गेलं ना, फिसकलं, मग असं असणार तुला पाठीमागे जावं लागणार. म्हणून तुला जर समोर जायचं असेल ना, सखोल ज्ञान तुला अंतरात्म्यातून ओतून व अंतरात्म्यामध्ये ओतून घ्यायचं असेल ना, तर मग काय करावं लागेल, सर्व अंगाचे कान तुला करावं लागतील बापा, असं दत्त महाराज यदुराजाला म्हणू लागले.
दिगंबर नामाचा अधिकारी व्हावया पाहिजे भाग्ये थोरी, चौऱ्याऐंशी येरदारी चुकली तयाची.
आणि हे चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा जो फेरा आहे ना, हे कोणी याच्यामधून मुक्त झालं नाही. आणि तुला मुक्तता हवी असेल तर फक्त आणि फक्त दत्त दिगंबर महाराजच तुला या चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यामधून मुक्त करू शकतात. दुसरं तुला कुठेही जरी गेला तरी तुला थारा या ठिकाणी कोणीही देणार नाही. अशी असणारी माया, अशी असणारी फार एक खडतड या ठिकाणी आहे. असं असणारा लक्ष चौऱ्याऐंशीचा फेऱ्यामध्ये गुरपडून गुरपडून या जीवाला फार कष्ट या ठिकाणी दिले. जाचना सुद्धा अशा असणाऱ्या फार या मायेने दिला. काय सांगावं तुला बापा, याच्यामधून मुक्त करणारा फक्त आणि फक्त एकच म्हणजे दत्त दिगंबर महाराज आहेत, असं त्या यदुराजाला सांगू लागले.
लौकिक कीर्तन लौकिक करावे कीर्तन, कीर्तन म्हणजे नामस्मरण, सकळ दैवता वेरुण दिगंबर नाम स्मरावे.
मग आता काय करायचं, तर असं असणारं नामकीर्तन करायचं. त्या नामाचा असं असणारा महिमा अगाध या ठिकाणी आहे. असं असणारं नामामध्ये तल्लीन राहायचं, नामाचं कीर्तन असं असणारं त्या दत्त दिगंबर नामाचं कीर्तन असं असणारं केलं ना, तर याच्यामधून तुला मुक्तता अशी असणारी फार या ठिकाणी लवकर प्राप्त करता येते बापा. त्या नामामध्ये तू सदाही तल्लीन राहा. जे सद्गुरूनं दिलेलं जे नाम आहे ना, त्या नामाचा महिमा अगाध आहे. त्या नामावर तू विश्वास ठेव. एकदा तरी विश्वास ठेवला का? आपण बरेचसे या ठिकाणी काळापासून बघतोय, गुरु संप्रदाय आपल्या भागामध्ये असो की महाराष्ट्र राज्यामध्ये असो, प्रत्येक ठिकाणी गुरु संप्रदाय असा असणारा परंपरा असते. पण जे असे असणारे आता जे नाम या ठिकाणी घ्यायचं म्हणजे काही कामापुरतं नाम घ्यायचं. आता कसं झालं, काहीतरी याचं काहीतरी भलं व्हावं, काहीतरी याचं चांगलं व्हावं म्हणून असं असणारं नामस्मरण नाम घ्यायचं, गुरुकडे न्यायचं, कानं फुंकून घ्यायचे, त्याला काही एक अर्थ राहणार नाही मायबाप हो.
जीवाचं खरंच जर आपल्याला स्वहित करून घ्यायचं असेल ना तर नामा वाचून दुसरं काही एक असं असणार आपल्याला शक्य असं असणार नाही. म्हणून गुरुनं दिलेले जे प्रणाम आहे ते जपलं पाहिजे. सदोदित त्याचा अंतरी आत्म्यामध्ये असा असणारा भाव असला पाहिजे तरच त्याच्यातलं रहस्य असं असणारं कळते, नाहीतर काही एक आपल्याला समजणार नाही. काही एक असं असणारं किती जरी आपण देवदेव केला, किती जरी देवाची पूजा केली, किती जरी असे असणारे गुरुचे चरण धरून पाय पुसून असे असणारं पाणी जरी पिलं तर आपलं काही एक होणार नाही. मनामध्ये असा असणारा भाव, तळमळ अशी असणारी अंतर आत्म्यामधून पाहिजे. वरवर भक्ती भगवंताला अजिबात या ठिकाणी प्रिय नाही. ते काय करणार आहे, शेवटी मातीमध्ये या ठिकाणी मिसळणार आहे. म्हणून असं असणारा आत्मविश्वास या ठिकाणी ठेवला पाहिजे. गुरुभक्ती, गुरुप्रेम म्हणजे काय, गुरु असा असणारा म्हणजे काय, याच्यावर आपण जोपर्यंत भावना ठेवणार नाही तोपर्यंत आपलंही हित होणार नाही आणि दुसऱ्याचंही हित आपण करू शकणार नाही, असं दत्त महाराज ते यदुराजाला सांगू लागले.
काया वाचा मनोभावे दिगंबराचे भजावे, निसंदेह निवडावे दैवता भजनी.
मग आता या ठिकाणी काय करायचं तर दत्त दिगंबर महाराजाचं जे नाम आहे, गुरुनं जे नाम आपल्याकडे दिलेलं आहे ना, त्याचा धावा अंतर आत्म्यामध्ये या ठिकाणी चालला पाहिजे. मनानं बुद्धीकडे, बुद्धीनं मनाकडे गेलं पाहिजे तरच काहीतरी आपला विकास होऊ शकते, नाहीतर विकास होऊ शकत नाही. जसं की गावामध्ये एखादा सरपंच असला तरच विकास होते, तसं मग आपला या आत्म्याचा विकास करणारा कोण आहे? स्वतः आपण या ठिकाणी आहोत. दुसरा आपला विकास करू शकत नाही. आपल्याबद्दल आपलं जर कोणा दुसऱ्यांना नामस्मरण केलं ते आपल्याला येणार नाही, शेवटी आपलं आपल्या संगच जाणार आहे. जे काय भक्तीचं फळ आपल्या पदरामध्ये जे पडणार आहे ना ते आपण केलेल्या कर्मावर अवलंबून आहे. म्हणून आपण सत्कर्म या ठिकाणी चांगले केले पाहिजेत, सद्गुरूनं दिलेलं सदोदित या ठिकाणी नाम जपलं पाहिजे. असं असणारा गुरु जो गुरुनं दिलेला जो मंत्र या ठिकाणी आहे ना तो सदोदित या ठिकाणी जपला पाहिजे. अन्यथा असं असणार आपल्याला संप्रदाय म्हणजे काय कळणार नाही, नाम म्हणजे काय कळणार नाही, नाम संकीर्तन सोहळा म्हणजे काय कळणार नाही. म्हणून असं असणारं नाम भगवंताचं जपलं पाहिजे. आणि असं असणारं सदोदित या ठिकाणी असं असणारं आपल्याला सत्संग बरेचसे या ठिकाणी आपल्याला श्रवण करायला मिळते मिळतात. मग असं असणारं आपल्या आज चालून आपल्या या छोट्याशा गावामध्ये आज असं असणारा सर्व संत मंडळी आले, कशासाठी आले असतील, काय गरज असेल? समाजाचं काहीतरी हित व्हावं, समाज या ठिकाणी दुरावून जो चाललेला बाजूला आहे ना तो जवळ यावं, एकजूट व्हावं, म्हणून असं असणारा हा सत्संग धर अमावस्येला दत्त सुरक्षा आखाडा न्यास या संस्थेनं या ठिकाणी चालू केला आहे. आणि ते कशासाठी, काय गरज होती सांगा ना? जीवाच्या हितासाठी का? त्याच्यामध्ये काय स्वार्थ झालेला आहे का? नाही. आज कुठून कुठून असे असणारे संत या ठिकाणी आपल्या नगरीमध्ये आलेत.
मग कशासाठी आले असतील? थोडासा जरी आपण विचार या ठिकाणी आता नाही, घरी गेल्यानंतर करा. काहीतरी असं असणार आपण याच्यामधून घेतलं पाहिजे तरच आपलं हित असं असणार होणार आहे. खरंच आपल्याला जर तळमळ असेल ना, त्या दत्त मालकाबद्दल तळमळ असेल ना, आपल्या गुरुबद्दल जर आपल्याला तळमळ असेल ना, तर मग असा असणारा भाव तेथे देव असा असणारा आपण विश्वास ठेवला तर.